जितेंद्र आव्हाड काय बोलल्यानंतर ना माझ्याकडे सगळे चॅनल लगेच आले होते, पण काही गोष्टी झाल्या चॅनलवरती, त्या झाल्यानंतर ना मला कुणीच काहीच विचारलं नाही. म्हणजे असं होत नाही ना. आणि मी जर काही म्हणलोय तर माझ्याकडे काहीतरी आधार असल्याशिवाय मी बोललेलो नाही आहे, हे पण लक्षात ठेवा. त्यामुळे योग्य वेळी ज्यावेळेस मला काही गोष्टी दाखवायच्या असतील, काढायच्या असतील, ते मी काढेल.
काय तुमच्याकडे आधार आहे? म्हणजे योग्य वेळ कधी येणार?
बोलेल ना मी, बोलेल ना मी.
म्हणजे अं, सगळ्याच
आता मला वाटतं काय कंपल्शन नाही आहे मला कुणी, मी लगेच तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवल्या पाहिजेत. त्यामुळं
नाही, पण सगळ्या सगळ्या न्यूज चॅनल्सना पाकिटं पोहोचली असं तुमचं म्हणणं आहे?
सगळ्या न्यूज चॅनल्सना नाही बोललेलो मी, काही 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 बोललोय, काही काही.
नाही, तुमचं ते वाक्य तसं होतं, तुमचं वाक्य सगळ्या न्यूज चॅनल्स असं होतं, काही न्यूज चॅनल्स. म्हणजे असं काय झालं की आता मधल्या काळामध्ये मीडियानी तुम्हाला तुमची प्रत्येक भूमिका किंवा तुमच्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या दाखवल्या, नक्की कुठली घडामोड दाखवली नाही त्यामुळे तुम्हाला वाटतं की मीडियानी पाकिटं घेतली?
आता ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की मी कुठलीही गोष्ट आजपर्यंत माझ्या राजकीय जीवनामध्ये जे काही मी केलं ना, तर माझ्याकडे कुठला विषय आल्याशिवाय मी केलेला नाही.
हा, बर,
आणि तुम्ही म्हणताल की आत्ताच दाखवा, आत्ताच दाखवा, तर मला ते आता वेळ नाही आहे.
नाही असं म्हणत नाही, तुम्हाला ज्यावेळी दाखवायचं त्यावेळी दाखवा, पण असं काय घडलं?
हां,
नाही नाही कुठला मुद्दा होता की बाबा तुमची अशी एक भूमिका होती की मीडियानी दाखवली नाही, किंवा तुम्ही निरोप दिलाय आम्हाला की बाबा अमुक अमुक ठिकाणी वसंत मोरे फॉर्म भरायला येणार आहेत आणि मीडिया गेला नाही, तुमच्याकडून तुम्ही जेव्हा फॉर्म भरला, अच्छा मग नाही इतर तुमची सभा आहे किंवा बैठक आहे तर अशा ठिकाणी तुम्ही निरोप दिला आणि मीडिया तिथे आला नाही, असं काही घडलं का?
नाही, मी फॉर्मच भरला नाही ना, नाहीच ना.
नाही, मग तुम्हाला दाखवलं नाही, नाही दाखव काय दाखवलं नाही असं तुमचं म्हणणं आहे, किंवा तुम्हाला मीडियानी दाखवलं नाही असं तुमचं म्हणणं आहे, तर नक्की काय दाखवलं नाही?
हे दोन चार दिवसांमधल्या तुम्ही जर
कुठ-, तुमचा कुठला कार्यक्रम होता, तुमची पत्रकार परिषद होती, तुमचं असं काय होतं की जे मीडियानी दाखवलं नाही, जे सार्वजनिकरित्या दाखवण्याची गरज होती?
म्हणजे मला कळलं नाही,
तुमचं असं म्हणणं आहे ना की मीडिया आता मला कव्हरेज देत नाहीये.
मी कुठं म्हणलो कव्हरेज देत नाही.
अहो तुम्ही त्या कार्यक्रमात बोललात ना,
बघा, मी असं सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये बोलताना मी असं बोललेलो आहे की काही मला ज्या काही गोष्टी माझ्याकडे आल्यात, मला वाटतं की त्या गोष्टी मी योग्य वेळी स्टेजवरती दाखवल.
बरोबर आहे, योग्य वेळी तुम्ही दाखवा. तुमचं असं वाक्य काही नाही, तुमचं ते वाक्य ते सगळ्या मीडियानी पाकिटं घेतली असं आहे, तर तुम्ही त्या वक्त्यावर ठाम आहेत का काही मीडियानी घेतली असं तुम्हाला म्हणायचं?
काही काही
काही घेतलं, बरं. आता काही मीडियानी जे घेतले असतील, असं कुठलं गोष्ट आहे की जी दाखवायला पाहिजे होती आणि दाखवली नाही गेल्या दोन दिवसांमध्ये? काय गोष्ट आहे की दाखवायला पाहिजे?
हे बघा, गेल्या दोन दिवसामध्ये तुम्ही सुद्धा स्वतः पाहताय, तुम्हीच प्रश्न विचारताय, आणि मला वाटतं की आपणच स्वतःचं स्वतःच्या मीडियावरती आपण जाऊन पाहावं आणि मग तुम्ही मला विचारावं की तुम्ही काय प्रश्न विचारताय पब्लिकमध्ये आणि मी काय प्रश्न विचार मी काय बोललोय त्याच्यामध्ये.
हा. नाही तुम्ही नाही काय दाखवायला पाहिजे होतं असं सांगा ना तुम्ही, की
तात्या ऐका ना.
हे बघा, मला जर त्या गोष्टी बोलण्याकरता तुम्ही जर इकडे बोलावलं
तुमची सभा झाली का?
नाही नाही तात्या ऐका, काय झालंय
असेल तर ठीक आहे, तुम्हाला काय माझ्या विरोधामध्ये करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
नाही, विरोधाचा मुद्दा आहे तात्या.
नाही, विरोधाचा विषय नाही
तर मग काय करणार? मग तुम्ही जर त्या विषयासाठी जर मला तुम्ही बोलावलं असेल इकडं,
नाही तात्या, काय नाही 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 तुमचा गैरसमज दूर करण्यासाठी एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की तुमचा गैरसमज दूर करण्यासाठी नंबर एक
आम्ही वंचित आहोत, तुम्हाला आमच्यावरती अन्याय करायचा असेल तुम्ही शंभर टक्के करू शकता, हे लक्षात ठेवा.
नंबर एक नंबर एक ऐका ऐकता का तात्या की एक तर तुमचा काही जो गैरसमज झाला असेल तो तुमच्या मनातला दूर व्हायला पाहिजे, हा पहिला भाग. दुसरा भाग जो आहे की अशा पद्धतीनं म्हणजे काय होतं की काही लोकांनी केलं असेल त्याच्यामुळे सगळेच, म्हणजे आता मी आम्ही जर म्हटलं की सगळे पॉलिटिशियन वाईट आहेत ते तुम्हाला पटणार नाही, पटेल का तुम्हाला? कारण आम्हाला माहिती आहे की तात्या चांगले आहेत, मग तात्याच आहे आणि तात्यालाही माहिती आहे तात्या चांगले आहेत, तर मग तुम्ही सरसकट कसं करू शकता? हा दुसरा भाग. आणि तिसरा म्हणजे की आता वसंत तात्या नावाचा ग्रुप आहे, प्रचार यंत्रणा असते, त्यातला आलेले निरोप आता त्या दिवशीपासून आतापर्यंत एकही मी तेच बघत होतो, एकही मेसेज काही आलेला नाहीये जो तुमच्या यंत्रणेचा भाग आहे. मग अशा मीडियाला तुम्ही तिथे कळवलं, आता तुम्हाला ज्या प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा कळवलं तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी मीडिया आला, हे खरं आहे. आणि तुमचा तर इथे अफिडेव्हिट म्हणजे काल अर्ज दाखल केल्याचा अफिडेव्हिट अर्ज पण आहे, अफिडेव्हिट आलेलं आहे तुमचं, आणि तुम्ही म्हणताय की अर्ज भरलेला नाही, पण नेमकं
भरलंय ना, ॲफिडेव्हिट दिले. आणि माझा जो चोवीस तारखेला मी चार अर्ज भरणार आहे, त्याच्यामधलं एक माझा पहिला गेलाय, उद्या दोन जातील, चोवीस तारखेला एक जाईल.
हा एक्झॅक्टली. आता आमच्या दृष्टिकोनातनं वसंत मोरेंनी अर्ज भरणे ही पण एक मोठी गोष्ट होती, बातमी होती.
आज आजच्याला तुम्ही बघितलं ना, आजच्याला कशा बातम्या लावल्या की वसंत मोरेंनी एकट्याने जाऊन अर्ज भरा.
तुम्ही ते आम्हाला नाही
मी अर्ज भरायला गेलोच नाहीये, तरी पण चुकीच्या बातम्या लावतात ना.
आणि
वसंत मोरेंनी एकट्याने अर्ज भरा, कुणी एकट्याने अर्ज, सकाळी लावली बातमी,
ऐका ना, त्या कुणी लावल्या ऐका ना, कुणी नाही मी काय म्हणतो,
पुणे नाही नाही आतला मला सांगा ना तुमची उमेद,
एकट्याने अर्ज भरला म्हणले, मग मी एकट्याने अर्ज भरला का? माझ्या माझ्या यंत्रणेमधनं जाऊन लोकांनी अर्ज भरला, मग त्याच्यामध्ये अशा चुकीच्या बातम्या वसंत मोरेंनी एकट्याने जाऊन अर्ज भरला.
मला काय म्हणायचं की विशिष्ट लोकांनी जर काही हे केलं एक्झॅक्टली तर त्या संबंधित लोकांशी तुम्ही बोलू शकता, पण सरसकट विधान करणे जे आहे ना एक्झॅक्टली एक्झॅक्टली मला ते म्हणायचं की सरसकट जे विधान आपण करतो तात्या, सरसकट जे आपण विधान करतो ना तर त्यातून गैरसमज निर्माण होतात पहिलेच गोष्ट.
आपण खात्री पण केली पाहिजे ना, पत्र वर्तमानपत्रांनी किंवा मीडिया असेल यांनी पण खात्री केली पाहिजे ना की बाबा मी अर्ज भरायला गेलो का. बरं, अर्ज भरणं ही प्रोसेस काय गपचूप करण्याची आहे का?
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की आतापर्यंत वसंत मोरेंची छोट्या छोटी हालचाल म्हणजे आम्ही तर खूप विचार आमचे सहकारी वगैरे छोट्या काही असू द्यात, वसंत मोरेंना तुम्हाला तिथे उमेदवारी जाहीर झाल्यापासून तर तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालेपर्यंत प्रत्येक गोष्ट मीडियाने दाखवली. पण कुठल्याही गोष्टी ज्यावेळेस आपण मला काय म्हणायचं स्पष्टपणे आपण जर सांगितलं ना तर बिंद म्हणजे काय होईल की पुन्हा विशिष्ट लोकांच्या बाबतीत जर तुमची काही हे असेल ना तर त्यांचा
नाही त्याच्यातून असं आहे की आधी मीडिया वसंत मोरेंना कव्हरेज देत होता आणि आता कव्हरेज देत नाही तर पाकिटं घेतल्यामुळे देत नाही.
नाही, कुणी कुणी कव्हरेज नाही दिलं दिलंच ना. आता जो चार आठ दिवसामधला जो विषय असेल
तेच म्हणतोय तो मग मग तुमचं जे वक्तव्य आहे ना तर ते आम्हा माध्यम कर्मींबद्दल गैरसमज निर्माण करणार आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे की तुम्हाला तसं वाटतं का की बाबा मीडियानी पाकिटं घेऊन तुम्हाला कव्हरेज देणं थांबवलेलं आहे?
तर मी मी सांगितलं ना मंदार साहेब, मी आता सांगितलेलं आहे की मला ज्या वेळेस जे सांगायचं ना ते मी उघडपणे ज्या ठिकाणी मी सभा घेणार आहे ना त्यावेळेस मी सांगेल.
बर, अच्छा, पण तुमच्या या वक्तव्यावर तुम्ही ठाम आहात की सगळ्या मीडियानी पाकिटं?
मी काही बोललेलो आहे, अजूनही मी सांगतोय, मी काही माझ्याकडे सुद्धा पॅकेजचे फोन आलेले आहेत, मग मी ते पॅकेजचे पण फोन मला ऐकावे लागतील.
बरोबर.
बाकी ऐकवा ना तुम्ही तो ते फोन ऐकवा, तुम्ही ते जाणीवपूर्वक ऐकवा, जेणेकरून मीडियाची बदनामी जी आहे ना तर ती होणार नाही.
हा करणार ना, करणार ना, मी सगळ्या गोष्टी करणार. मला बघा, मला वाटतं मी मला ज्या गोष्टी बोलायच्या, मी आजपर्यंत पंधरा वर्षाच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठलेही ॲलिगेशन्स करत असताना विदाऊट प्रूफ केलेलं नाही आहे आणि मी काही म्हटलेलं आहे अजूनही.
हो,
तुम्ही उगाच त्याच्यामध्ये काय आहे की काय म्हणतात ना ते याचा पराचा कावळा करू नका.
बराचा कावळा करणं. बर
जर कुणाला वाटत असेल की मी त्यांना स्पेसिफिक मी स्पेसिफिक कुणालाही बोललेलो नाही आहे.
बर,
आणि मला आजच्या ज्या बातम्या काही लागल्या की मी जर फॉर्म भरायला गेलेलोच नाही आहे तर तिथं फॉर्ममध्ये वसंत मोरेने गप एकट्याने जाऊन फॉर्म भरला, अशा बातम्या कशा करता लावायच्या? जर आम्ही जी प्रोसेस आम्हाला पक्षाकडनं सांगण्यात आली आहे त्या प्रोसेसनीच मी फॉलो करतोय. आज एक फॉर्म भरला, उद्या दोन फॉर्म भरणार आहे, परवा दिवशी मी स्वतः चोवीस तारखेला मी स्वतः फॉर्म देऊ वसंत मोरेने गप एकट्याने जाऊन फॉर्म भरला, अशा बातम्या कशा करता लावायच्या? जर आम्ही जी प्रोसेस आम्हाला पक्षाकडनं सांगण्यात आली आहे त्या प्रोसेसनीच मी फॉलो करतोय. आज एक फॉर्म भरला, उद्या दोन फॉर्म भरणार आहे, परवा दिवशी मी स्वतः चोवीस तारखेला मी स्वतः फॉर्म भरणार आहे. चोवीस तारखेला मी जाऊन,
तात्या, पण असा असा विषय आहे, अर्ज घेता येतो कोणालाही कोणाचा, पण जर भरायचा असेल तर तो उमेदवार तिथे लागतो.
असं नाही आहे, माहिती घ्या, माहिती घ्या, असं नाही आहे, माहिती घ्या.
निवडणूक आयोगाच्या तुम्ही.
तो अर्ज भरला जाऊ शकतो तुम्ही म्हणता तसं, फक्त मुद्दा परत परत तोच आहे की बोल,
हां,
प्रत्येक गोष्ट वाजत गाजत करणारे तात्या आणि त्यांच्यासोबत असणारे मीडिया. मग आता वसंत तात्यांनी जर एक अर्ज जरी भरला, म्हणजे तुमच्या वतीनं जरी भरला गेला तर त्याची स्वाभाविकपणे बातमी झाली असती, ती आम्हालाही कळली असती, आम्ही आलो.
आता मला जे पक्षाकडनं ज्या गोष्टी सांगण्यात आल्या मी त्या पद्धतीने चालू आहे. स्वतः बाबा बाळासाहेब आंबेडकरांचे जो तुम्ही फॉर्म भरले, फॉर्म पाहिले तर त्यांनी सुद्धा तशाच पद्धतीने भरले. सुरुवातीचे दोन फॉर्म त्यांचे अशाच पद्धतीने त्यांच्या अनुयायांनी भरलेले आहेत आणि नंतरचा फॉर्म जो शेवटचा तो त्यांनी भरला आहे. आम्हाला जो पक्षाकडनं मला पक्षाकडनं ज्या गोष्टी आलेल्या आहेत की एक फॉर्म मी भरलाय, दुसरा फॉर्म मी नंतर शेवटी भरणार आहे चोवीस तारखेला.
म्हणजे हे तुम्हाला पक्षाकडून सांगण्यात आलं का? अच्छा, म्हणजे आत्ता जो फॉर्म भरला तर तो तसा भरा हे पक्षाकडून तुम्हाला सांगण्यात आलं का?
तर तुम्ही माझ्या प्रत्येक प्रश्नाला जर विचारणार असाल, मी जर मी सांगतोय ना की त्यांनी जी प्रोसेस अवलंबली तीच प्रोसेस मी अवलंबतोय.
बरं,
सुरुवातीला त्यांनी सुद्धा फॉर्म भरले, ते तशाच पद्धतीने भरले, अनुयायांनी जाऊन भरले आणि नंतर त्यांनी मग नंतर शक्ती प्रदर्शन करून फॉर्म भरला, तसंच मी सुद्धा तेच करतोय.
अच्छा, ही ही प्रोसेस सगळ्या वंचित मध्येच फॉलो होती.
तर आता त्यांची जर ते पक्ष अध्यक्ष आहेत, त्यांनी ज्या पद्धतीने फॉर्म भरला, त्यांनी लोक आमच्याकडे फॉर्म भरण्यासाठी पाठवली, ज्या लोकांनी फॉर्म फिलिंग करून घेतला मग तशाच पद्धतीने आम्ही त्याच लोकांना पाठवून कालच्याला फॉर्म भरलेला आहे.
बरं.
आणि आपली एकूण प्रचार यंत्रणा मग त्याच्या ती कशा पद्धतीने राबवली, कारण तुम्ही जे म्हणताय की आपल्या बातम्या येते, तुमच्याकडनं काय प्रचार यंत्रणा राबवली जाते की तेच तुम्हाला म्हणजे तो ग्रुप आहे ते वसंत तात्या मोरे नावाचा,
माझी प्रचार यंत्रणा बघा, मी एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, त्यामुळे माझी प्रचंड माझी काय प्रचार यंत्रणा अशी एवढी हायफाय शंभर नगरसेवकांसारखी नाही आहे. त्यामुळं मला वाटतं की मी माझी प्रचार यंत्रणा काय आहे तुम्हाला तीस तारखेपासून दिसेल,
कारण काय अगदी सोशल मीडियाचा ग्रुप, कारण तुम्ही एवढे सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असता, तुम्हाला त्याचा प्रभाव किंवा परिणाम करता माहिती आहे, आता तुम्हाला अगदी चांगला माहिती आहे, तर मग आता तो तुमचा ग्रुप त्याच्यातनं तरी तुम्ही मेसेजेस येऊ द्या ना, म्हणजे जेणेकरून तर तुम्हाला तो अधिकार राहील किंवा मीडियावाल्यांनी सांगितल्यानंतर येत नाहीत असं म्हणायला.
चांगलं माहिती.
तुमच्याकडनं कळत. आता मला सांगा ना की घरी बसल्यावर अरुण मेहताला कसं कळणार की तात्या आज कुठे प्रचार करतायत?
नाही, मी घरी बसतच नाही ना, मी मैदानातच आहे ना कायम.
नाही नाही, मी मला मला तेच म्हणतोय, मला कसं कळणार नाही मी घरी बसल्यावर?
नाही नाही हे घरी बसल्यावरती
असं आहे ना तात्या, काय होतं की तुमचा काहीतरी गैरसमज झाला.
हा हा
याची म्हणजे आज इतके वर्ष आपण मला साधारणपणे वीस बावीस वर्ष मी पत्रकारितेत, तुम्ही पण राजकारणात आहात किंवा आमचे सगळे सहकारी, इतक्या वर्षांमध्ये हा विषय कधी आला का हो? आणि तुम्ही कसं अचानकपणे अशा पद्धतीनं म्हणजे तसं तुम्हाला कधी माहिती?
परत परत तुम्ही, मी एकदा एक वाक्य बोललेलो आहे आणि मी बोललोय त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की मी सगळ्यांना बोललेलो नाही आहे, काही जणांच्या बाबतीत बोललेलो आहे. आता ते काही जणांपैकी तुम्ही जर स्वतः त्या काही जणांमध्ये समजत असेल तर त्याला मी काय करू शकत नाही.
बर,
हा माझा विषय. आणि बाबा तुम्हाला अशा पद्धतीने माझ्या विरोधात काय छापायचं असलं, काय करायचं असलं करू शकता.
नाही, विरोधात नाही नाही ऐका ना, तुम्ही विरोधात छापण्यासाठी इथं बोलवलेलं नाही. आम्हाला जे प्रश्न होते ते हो ना, मग ते प्रश्न होते त्यासाठी बोलावलं होतं.
मला माहीत नाही ना तुम्ही या विषयासाठी बोलवले म्हणून,
विरोधात किंवा बाजूचा विषय नव्हता. याच्या आधी प्रसिद्धी दिली वसंत मोरेंना तर ती काही कोणी पाकिटं घेऊन दिली होती असं नाहीये. तुम्ही पाकिट देऊ शकत नाही, देत नाही, बरोबर ना? हेच तुमचं म्हणणं. याच्या आधी जी प्रसिद्धी दिली ती वेगळी होती.
मग ती मान्य केली ना मी, मान्य केली ना.
हम्म
मग एकदम एकदम कसं खुंटतं सगळं हे पण तुम्ही पण मान्य करायला पाहिजे ना.
हा काय नाही खुंटलं काय ते तर सांगा, काय खुंटलं?
खुंटलं ना गेल्या चार पाच दिवसामध्ये, काय खुंटलं नाही?
कुठला कार्यक्रम होता तेच मी विचारतोय मगासपासून.
अहो चार पाच दिवसामध्ये हा बघा, माझ्या तोंडून तुम्हाला जे काढायचंय ते मी काढू श देऊ शकत नाहीये.
तुमचा असा कुठला कार्यक्रम, सभा, रॅली? अहो आम्हाला काय नकोय तुमच्या तोंडून.
तुम्हाला जी वक्तव्य वसंत मोरेच्या वरती झाली त्या वक्तव्यावरती तुम्हाला जर काय बोलायचं असेल, मला मला माहिती आहे की कुणी कुणी काय काय वक्तव्य केली माझ्यावरती, मी त्याच्या विरोधामध्ये काय बोलायला पाहिजे, तर मी त्या गोष्टी आता बोलू शकत नाही.
हम्म हम्म
त्यामुळे मला असं वाटतं की जर मागं इथून पुढं एखाद्या कुठल्या नेत्यांनी कुठल्या कार्यकर्त्यांनी जरी काय बोललं तरी मला क्रॉस करण्यासाठी लोक येत होती. मग आता काय गोष्टी झाल्यानंतर ना जर कुणी मला विचारत नसेल की हे काय झालं ते काय झालं, मग मला समजू शकतो ना, मी सुद्धा तुमच्यासारखाच माणूस आहे.
अच्छा, त्या तुमच्यावरती टीका करणाऱ्या व्यक्तींनी काय बोललं हे तुम्हाला विचारायला मीडिया आला नाही असं तुम्हाला म्हणायचं?
हा मग त्याच्यावरती तुमची प्रतिक्रिया अपेक्षित होती.
ठीक आहे बघा मंदार साहेब, तुम्ही तुम्ही जे बोललो ना आता मी सांगितलं बघा, माझं मला सांगायचं ते मी सांगितलेलं आहे.
नाही, आम्हाला कळू तर दे नक्की काय तुमच्या तक्रार काय.
ह्याच्या पुढं आता तुम्हाला काय त्याचं छापायचं असेल तर तुम्ही छापू शकता, काय लावायचं असेल तर लावू शकता, काय मला प्रॉब्लेम नाही आहे. काय तुम्हाला वाटत असेल किंवा माझं खरंच काय चुकलं, मी दिलगिरी व्यक्त करतो तुमच्याकडे, अजून काय बोलणार आहे, पण माझ्याकडे जे काय आहे ते पण मी सांगू शकतो.
तुम्ही शंभर टक्के नाही, एक हजार टक्के तुम्ही इथे बाहेर आणायला पाहिजे अशी आमची एक विनंती आहे.
हो काढू ना राव, लगे एवढी घाई कशाला करताय?
हा नाही, त्यात काय होतं तुम्हाला पुन्हा पुन्हा तेच म्हणतोय मी की मी जर मी जर सगळं जर आम्ही सर सगळं
फॉर्म फॉर्मेशन तर होऊ द्या, फॉर्म फॉर्मेशन होऊ द्या. अजून खूप बारा तेरा चौदा पंधरा दिवस आहेत, पंधरा दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या समोर येणार आहेत. सगळ्यांच्या समोर आल्यानंतर न कळणारच आहे ना सगळ्यांना काय चाललंय काय नाही चाललंय ते. त्यामुळं मला वाटतं की मी ज्या गोष्टी बोललो काही लोकांच्या बाबतीमध्ये बोललेलो आहे, मी सरसकट सगळ्यांच्या बाबतीत बोललेलो नाही. आता काही लोकांमध्ये जर प्रत्येकजण स्वतःलाच त्याच्यामध्ये मला समजत असेल तर मग मला असं वाटतं
नाही, तसं नाहीये. मुळात अं, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ हा पत्रकार असतो. तुम्ही कुठल्याही पत्रकाराबाबतीत जरी बोललात तरी पत्रकार हे पत्रकारच असतात.
हो.
तुम्ही एकाविषयी बोला, तुम्ही चार लोकांविषयी बोला, पण हर्ट हा प्रत्येक जण होतो. तर त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाईट वाटलं की नक्कीच, पण गेल्या चार दिवसात
मी सुद्धा हर्ट झालं ना मला पण की एकटा वसंत मोरे कसा गेला, तो एकच एकाच कुठला तरी मीडिया बोलला ना, एकट्याच वसंत मोरे जाऊन फॉर्म भरला,
गेल्या तात्या, गेल्या चार दिवसात तुम्ही तापमान पण बघितलेलं आहे, सिटीमध्ये किती धावपळ होती हे तुम्ही पण बघितलेलं आहे.
एकट्या वसंत मोरेनीच जाऊन फॉर्म भरला हे कुठली तरी मीडियाच बोलली ना.
काही गोष्टींमुळे आम्ही तुमच्यापर्यंत नाही पोहोचू शकलो, पण याच्यामुळे एका पत्रकारामुळे बाकीच्या सगळ्यांना हर्ट होतंय ना.
हा मग मग माझा पण तोच विषय ना. माझ्या बाबतीत एका एकाच चॅनलने कुणीतरी माझ्या बाबतीमध्ये लावल्यामुळं मला पण तसं वाटतं ना की वसंत मोरे एकटाच जाऊन फॉर्म भरतो. ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे दादा.
चल
मोरे साहेब, तात्या, हा जो व्हिडिओ आहे ना, हा जो व्हिडिओ आहे तुमचा
त्यामुळे तात्या हे ऐका, हे एक्झॅक्ट काय स्टेटमेंट आहे ऐका.
हा ऐकलं, मी स्वतःच बोललोय ना, मग त्याच्यामध्ये मला ऐकवायची काय गरज आहे?
नाही नाही काही नाही नाही काही काही होतंय ना तात्या, तुझं
याच्यात याच्यात काही हा उल्लेख नाहीये.
मी बोललो ना, मी बोललो ना त्याच्यामध्ये मी काही बोललेलो आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला
काय नाही, काय सर सकट असा उल्लेख आहे बघ
तात्या, आम्ही तुम्हाला बोलवण्याचा, आम्ही तुम्हाला इतकी वर्ष ओळखतो, आम्हाला वाटतं तुम्ही आम्हाला इतकी वर्ष ओळखता, बरोबर आहे ना?
सर सकट आहे. तुम्ही आम्हाला ओळखलं नाही
पण आम्ही असं समजत होतो की तुम्ही आम्हाला ओळखलंय, पण आम्हाला वाटलं की थोडी जरा काहीतरी गफलत झाली, म्हणून आम्हाला वाटलं की तुम्हाला इथं बोलवावं, हा व्हिडिओ ऐकावा, एवढंच,
असं
ऐका तुम्ही, बाकी काय नाही.
हरकत नाही.
म्हणजे काय तुम्हाला इतके वर्ष.
धन्यवाद.